नमस्कार लाडक्या बहिणींनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. लाडक्या बहिणींनो, जर आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी आनंदाची आहे, खुश खबर आहे. कारण आज लाडक्या बहिणींच्या खात्यावर पंधराशे रुपये जमा झालेले आहे आणि आपण सकाळीच एक व्हिडिओ टाकला होता की दुपारपर्यंत लाडक्या बहिणींच्या खात्यावर पैसे जमा होतील आणि अशा प्रकारची माहिती सुद्धा आपल्याला विश्वसनीय सूत्रांनी दिली होती. त्यानुसार लाडक्या बहिणींच्या खात्यावर पैसे आज जमा झालेले आहे. परंतु लाडक्या बहिणींच्या खात्यावर फक्त फेब्रुवारीचाच महिना पंधराशे जमा झालेला आहे. तर या अगोदर मात्र आदिती ताईंनी स्पष्ट केलेलं होतं की आम्ही तीन हजार रुपये जमा करणार आहोत, परंतु मार्चचे रुपये पंधराशे कधी जमा होणार आहे तर याबाबत सुद्धा एक गुड न्यूज आपल्यासाठी आलेली आहे आणि आदिती ताईंनी तो दिवस पण सांगितलेला आहे की या दिवशी आम्ही लाडक्या बहिणींच्या खात्यावर पंधराशे जमा करणार आहोत. तर लाडक्या बहिणींनो, तो दिवस कोणता आहे आणि आपल्याला जे काही मार्च महिन्याचे पंधराशे रुपये कधी मिळणार आहे तर याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की आपल्या खात्यावर उर्वरित पंधराशे रुपये कधी जमा होणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा लाडक्या बहिणींनो, ज्या लाडक्या बहिणी आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला आहे तर त्यांनी कॉमेंट्स करून टाकलेलं आहे की आमच्या खात्यावर आज दुपारपर्यंत पंधराशे रुपये जमा झालेले आहे. मात्र गव्हर्नमेंटने सांगितलं होतं की लाडक्या बहिणींना आम्ही महिला दिनाच्या तोंडावर रुपये तीन हजार रुपये देणार आहे आणि हे तीन हजार रुपये फेब्रुवारी आणि व मार्च महिन्याचे देणार आहे असं याच्या अगोदर डिक्लेअर पण केलेलं होतं. आदितीताई तटकरे यांनी स्पष्ट पण केलेलं होतं. परंतु आज मात्र लाडक्या बहिणीच्या खात्यावर हे पंधराशे रुपये आलेले आपल्याला दिसून येईल. तर आता उर्वरित मार्च महिन्याचे पंधराशे रुपये कधी जमा होणार आहे तर याबाबत लाडक्या बहिणी वेळोवेळी विचारणा करत आहे. तर लाडक्या बहिणींनो, आता आपले पैसे कधी येणार आहे तर या संदर्भातील अतिशय महत्वाची अशी बातमी या ठिकाणी आलेली आहे आणि बातमी नुकतीच आलेली आहे आणि यानुसार आता आपल्याला कळणार आहे की आपल्या खात्यावर या योजनेचे पैसे कधी जमा होणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, ही बातमी पुढे बघण्यापूर्वी अजूनपर्यंत जर आपण आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन झालेला नसेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आहे, तर त्याला क्लिक करा आणि व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हा. म्हणजे आपल्याला त्या व्हॉट्सअप ग्रुपवर पटकन लाडकी बहीण योजनेसंदर्भातील माहिती वेळोवेळी मिळत जाते. त्याचबरोबर इतरही योजनांचे जे काही जी आर आहे किंवा परिपत्रक आहे तर ते सुद्धा आपल्याला तात्काळ मिळत जातात, त्यामुळे लगेच जॉईन व्हा. त्याचबरोबर या व्हिडिओला एक लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर सुद्धा करा. तर बघूया लाडक्या बहिणींनो, आता आपल्याला हे पंधराशे रुपये कधी मिळणार आहे.
तर बघा, महाराष्ट्र सरकारकडून राज्यातील महिलांना आर्थिक सक्षम करण्याच्या हेतूने मुख्यमंत्री mazi ladki bahin yojana सुरू करण्यात आलेली आहे आणि या योजनेच्या फेब्रुवारी आणि मार्च महिन्याच्या हप्त्याची रक्कम सात मार्च पर्यंत लाडक्या बहिणींना दिली जाईल असं महिला व बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी सांगितलं होतं. तर लाडक्या बहिणींनो, मागील दोन दिवसापूर्वी आदिती आदितीताई तटकरे यांनी मीडियाला उत्तर देताना सांगितलं होतं की लाडक्या बहिणींना आम्ही फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे रुपये तीन हजार त्यांच्या खात्यामध्ये सात मार्चला जमा करणार आहोत. परंतु सात मार्च आला आणि आज फक्त पंधराशेच रुपये जमा झालेले आहे. मग आता हे उर्वरित पंधराशे रुपये कधी मिळणार आहे? तर बघा या बातमीमध्ये आदितीताईंनी काय सांगितलेलं आहे. तर बघा या ठिकाणी, मात्र आता लाडक्या बहिणींचं वेटिंग थोडं वाढणार आहे. आदिती तटकरे यांनी या संदर्भात माहिती दिली आहे. लाडक्या बहिणींना आता पैसे उद्याच मिळणार आहे. बघा लाडक्या बहिणींना खुश खबर आहे, आनंदाची बातमी आहे. म्हणजे काही लाडक्या बहिणींच्या खात्यावर पंधराशे रुपये आज जमा झालेले आहे आणि अजून जे काही उर्वरित मार्चचे पंधराशे रुपये आहे तर ते उद्या जमा होणार आहे. आणि याचं कारण सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे की कशामुळे आम्ही हे पंधराशे उद्या जमा करत आहे. तर बघा या ठिकाणी आदिती तटकरे काय म्हणाल्या, मंत्री आदिती तटकरे यांनी आंतरराष्ट्रीय महिला दिनाचे औचित्य साधून आम्ही उद्या लाडक्या बहिणींना हप्ता देणार आहोत. आदिती तटकरे पुढे म्हणाल्या, मुख्यमंत्री ladki bahin yojana सुरू केल्यानंतर आचारसंहिता आली तरीही लाडक्या बहिणींना आम्ही पैसे दिले. कुठलाही हप्ता गेला नाही जिथे आम्ही पैसे दिले नाही. प्रत्येक हप्त्याला प्रत्येक महिन्याला आम्ही लाडक्या बहिणींना पैसे दिले आहेत. त्यामुळे आठ मार्चला महिला दिनाचे औचित्य साधून प्रत्येक लाडक्या बहिणींना आपला हप्ता मिळेल असे आदितीताई तटकरे म्हटलेले आहे. तर बघा लाडक्या बहिणींनो, आपल्यासाठी आता एक खुशखबर आहे, आनंदाची बातमी आहे. तर होऊ शकते आज लाखो लाडक्या बहिणींना हे पंधराशे रुपये मिळालेले आहे आणि आता उर्वरित पंधराशे जे आहे तर ते उद्या बघा या ठिकाणी उद्या मिळणार आहे पैसे. का तर उद्या आठ मार्च आहे आणि आठ मार्चला महिला दिनाचं औचित्य साधून लाडक्या बहिणींच्या खात्यावर उर्वरित जे काही पंधराशे रुपये आहे तर ते सुद्धा जमा केले जातील. होऊ शकते ज्या लाडक्या बहिणींना हे दोन्ही पण पंधराशे पंधराशे म्हणजे तीन हजार रुपये मिळालेले नाही तर उद्या त्या लाडक्या बहिणींच्या खात्यावर एकंदर तीन हजार रुपये जमा होईल. त्याचबरोबर परवा सुद्धा हे पैसे जमा होऊ शकतात. होऊ शकतात काही लाडक्या बहिणींचे काही बँकच्या संदर्भातील प्रॉब्लेम जर असेल तर त्यांच्या खात्यावर उद्या आणि परवा हे दोन दिवस पैसे जमा होणार आहे. तर त्यामुळे आता लाडक्या बहिणींनो चिंता करू नका. त्यामुळे लाडक्या बहिणींनो आता दोन दिवसाची कळ काढा, म्हणजे या दोन दिवसामध्ये आपल्या खात्यावर निश्चित हे पैसे अगदी शंभर टक्के पैसे जमा होणार आहे. तर लाडक्या बहिणींनो अशा प्रकारे एक महत्वाची अपडेट नुकतीच आलेली होती. त्यामुळे लाडक्या बहिणींनो अजूनपर्यंत आपण या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणींपर्यंत शेअर करा. धन्यवाद.